कोकण बागची सर्व उत्पादने आता भारतभर, महाराष्ट्रभर आणि भारताच्या बाहेर सुद्धा आपण एक्सपोर्ट करत आहोत. आणि आता इथे पुण्यामध्ये भीमथडी जत्रेमध्ये आपण दुसऱ्या दुसऱ्या वर्षाला सहभाग घेत आहोत. टोटल आपली 80 उत्पादने आहेत आणि सर्वात विशेषतः म्हणजे टेबल फ्रूट, मँगो फ्रूट आपण आता सध्या दुबई, शारजा आणि कॅलिफोर्नियामध्ये एक्सपोर्ट करतो आहोत. आंब्यापासून हँडमेड, होममेड मँगो पल्प आहे. महिन्याला आपण 200 डबे, दर महिन्याला 200 डबे मिलपिटास कॅलिफोर्नियाला आपण एक्सपोर्ट करतो आहोत.
अच्छा दादा, आपलं नाव काय?
माझं नाव दीपक पवार आहे. मी रत्नागिरी जिल्ह्यामधील राजापूर तालुक्यामधून रायपाटण या गावातून आलो आहे. Konkan Baug agro tourism farmer producer company लिमिटेडचा मी संचालक आहे. टोटल आपले 541 सभासद आहेत आणि राजापूर तालुक्यामधील एकूण 23 गावे आपल्या अंडर कंट्रोलमध्ये आहेत.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामधून आपण शेतकऱ्यांकडून आंबा, काजू, कोकम, फणस विकत घेतो, त्यांना रास्त भावामध्ये विकत घेतो आणि आपल्या प्रोसेसिंग युनिटमध्ये प्रोसेस करून त्याच्यावर व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट आपण तयार करतो. जसं आंब्याच्या पल्पपासून आंब्याचा पल्प तयार करतो आणि पल्पपासून आंबा मोदक असेल, कैरी पन्हे असेल, आंबा बार असेल, आंब्याचं सिरप असेल, त्याचप्रमाणे फणसाचे जॅकफ्रूट चिप्स असतील, जॅकफ्रूट बार असेल, कोकमपासून कोकम आगळ असेल, कोकम एक्स्ट्रॅक्ट असेल, असं आपण तयार करतो आणि आता एक्सपोर्टसुद्धा करतोय.
हां, पण आता तुम्ही भीमथडी जत्रेमध्ये आलात, आपला स्टॉल नंबर 13 आहे.
भीमथडी जत्रेमध्ये FPCचा शेतकरी उत्पादकच्या कॅम्पमध्ये स्टॉल नंबर 13 आहे आपला आणि ह्या वर्षी आपले दुसरं वर्ष आहे.
काय काय घेऊन आला इकडे दादा, दाखवा मला.
आता आपण इथून कोकणातले सर्वात फेमस आपण नारळ घेतोय.
हां,
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. 30 रुपये प्रत्येक एक नारळाचा दर आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर कोकम एक्स्ट्रॅक्ट आहे, कोकम आगळ, कोकम सरबत आहे, आंबा सरबत आहे, आवळ्याचा ज्यूस आहे, विथ शुगर विदाऊट शुगर सुद्धा.
हां, अच्छा, आंबा सरबत, हां,
हे विथ शुगर आहे, विदाऊट शुगर आहे.
अरे वा,
हे शेतकऱ्यांकडनं एक आमच्याकडे गट अटॅच झाले आहेत शेतकरी उत्पादक कंपनीला. टोटल 25 गट आहेत, त्यांनीच तयार केलेली ही एक हळद आहे, ही सुद्धा होममेड आहे.
हां हां, अच्छा,
त्याच्यानंतर हे कोकम, ओलं कोकम आहे आणि सुकं कोकम आहे, हे सुद्धा सगळं शेतकऱ्यांनीच तयार केलेलं आहे.
ओलं कोकम, सुकं कोकम, हां
ही एक सांडगी मिरची आहे, हे एकदम जबरदस्त चालणारं प्रोडक्ट आहे.
हां,
जवळजवळ आम्ही 100 किलो आणली होती, 2 दिवसामध्ये संपलेली आहे. हे आता एवढेच शिल्लक आहे.
100 किलो 2 दिवसात संपली. अरे वा,
कोकम सुद्धा आपल्याकडे काल जवळजवळ 70 किलो संपलं, आता आणि 25-25 50 किलोच्या बॅगा यायच्या आहेत, ट्रान्सपोर्टमध्ये आहेत.
हां, अच्छा,
पुढे हे मल्टीफ्लोरा गटातील मध आहे, आंबा मुरांबा आहे, पिकलेला आंब्यापासून, म्हणजे आंब्याचा सीझन गेलेला असताना पिकलेला आंबा आपण खाऊ शकतो.
हां, अरे वा,
त्याच्यानंतर वेगवेगळी लोणचे आहेत, मिक्स लोणचे आहे, आंबा लोणचे आहे, उसळी मिरची लोणचे आहे, आंबे हळद लोणचे आहे, मेथांबा आहे, कैरी छुंदा आहे.
मेथांबा, अच्छा,
त्याच्यानंतर होम हाताने बनवलेला एक मँगो पल्प आहे, विदाऊट शुगर आणि विथ शुगर.
आशराज नाही, अच्छा, रसराज, हां
रसराज, रसराज म्हणून आमचा ब्रँड आहे आणि हे आता सध्या आपण कॅलिफोर्निया, दुबईला एक्सपोर्ट करतोय. हे होममेड आहे, विशेष म्हणजे याच्यामध्ये कुठलं प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
हां,
आणि हे जर तुम्ही फोडला तर याच्यामध्ये तुम्हाला आंब्याचे स्लायसेस मिळतील, आंब्याच्या गुठळ्या मिळतील आणि ह्याचा शेल्फ लाईफ आहे दोन वर्ष.
अरे गुटळ्या पण मिळतील, हां हां
आणि फोडल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून फ्रीजरमध्ये साधारण 15 दिवस तुम्ही शेल्फ लाईफ त्याचा राहू शकता.
हां, अच्छा,
आणि हे सर्वात आता माझा चालणारा मोस्ट ज्याचा आपला टर्नओव्हर म्हणतो, व्हॅल्युएबल टर्नओव्हर, त्याच्यावरून आपला टर्नओव्हर आहे जास्त.
हां,
मिलपिटा, शारजा आणि दुबईला सध्याचा एक्सपोर्ट चालू आहे.
आणि आपल्या सगळ्या वस्तू या टिकणाऱ्या वस्तू दिसत आहेत मला.
सगळ्या टिकणार आहेत आणि याच्यामध्ये नॉन प्रिझर्वेटिव्ह, कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह नाही, आपण नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह वापरतो, जसं शुगर आहे, मीठ आहे, हळद आहे.
अच्छा, तुम्ही बोलला तुमचं गाव जे राजापूर तालुक्यातलं.
राजापूर तालुक्यामध्ये रायपाटण आहे, बॉम्बे गोवा हायवे आहे, त्याच्यापासून 20 किलोमीटर आहे. कोल्हापूरपासून तुम्ही गेला तर 60 किलोमीटर आहे. आणि nearest railway station Rajapur road आहे, विलवडे आहे, ते अनुक्रमे साधारण एक 7 किलोमीटर आणि राजापूर स्टेशन 20 किलोमीटर आहे.
राजापूर लांजा रोडला की राजापूर रत्नागिरी रोडला?
राजापूर रत्नागिरी रोड पासून बॉम्बे गोवा हायवेला मध्ये ओणी म्हणून गाव आहे, लांजा आणि राजापूरच्या मध्ये, तिथून 20 किलोमीटर आहे.
अच्छा, आता हे जे प्रोडक्ट आहे तुमचे, तुमचं तिथे प्लॅन्ट आहे तुमच्या गावी रायपाटणमध्ये, आणि जर कोणाला घ्यायचे आहेत बाहेर, आता जे भीमथडी जत्रेत जोपर्यंत आहे.
माझा आता स्वतः ई कार्टिंग वेबसाईट आपली सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मागू शकता.
मोबाईल नंबर पण सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 8275727710 आणि आपल्या वेबसाईटचा ॲड्रेस आहे ww.kokanbaug.com.
अच्छा, कॉन्टॅक्ट केलं तर मिळून जाईल?
हो, मिळून जाईल. पुण्यामध्ये आहेच आणि आंब्याच्या सीझनला आपण आंबे सुद्धा एक्सपोर्ट करतो. होलसेलमध्ये पण काम करतो, रिटेलमध्ये पण करतो.
Thank you.
Thank you.